नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही जी समोर बघताय करवंदाची जाळी आहे आणि कडक ऊन पडलेलं आहे. बघू शकता ह्या साईडला कसलं ऊन आहे आणि इथं सावली आहे. इतकी उष्णता आहे ना, एक्केचाळीस तापमान आहे सध्या. आणि आपला व्हिडिओ आहे करवंदाची फळं हिरवी आणि पिकलेलं दाखवतो मी तुम्हाला, त्यासाठी हा व्हिडिओ काढतो मी. तर आता तुम्ही बघा, इथं बघू शकता तुम्ही हिरवे आहेत फळं करवंदाची. हे असे असतात फळं करवंदाची आणि अशी असतात ह्याची काटे. काटे पण बघा कसले धारदार असतात. फळ चांगलं असतं खायला, पण हे काटे किती आहेत बघा ना ह्याला. आणि पिकल्यानंतर कसे होतात ते पण दाखवणार आहे मी आता लगेचच. हे असे हिरवे आहेत आणि ह्याचे पत्ते असे असतात, बघू शकता तुम्ही. हे पानं असे असतात आणि हेच एक प्रकार ह्याचं एक झाडवणासारखं येतं, म्हणजे एक जाळी तयार होते याचे. उंच सरळ असं वगैरे जात नाही, हे ह्याची जाळी तयार होते आणि ह्याला पुष्कळ असे काटे असतात आणि कमी पाण्यावर येणारे हे झाड म्हणजे करवंद आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तिकड्या साईडला डोंगर आहे, इथं बघू शकता, हे बघू शकता व डोंगर आहे समोर आणि डो रोडच्या साईडला हे माझं करवंदाचं झाड आहे आणि ह्याची फळं मी तुम्हाला दाखवतोय. आता हिरवे बघितले तुम्ही, हे बघू शकता, हिरवे बघून घ्या अजून. हिरवे असे असतात, काही बारीक आहेत, काही मोठे आहेत आणि काही पिकलेत. तर मी आज थोडे तोडलेत मगाशी मी आणि मी खाल्लेत. तर आता हे पिकलेले फळ दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, असं हे पिकल्यावर असा कलर होतो. फार सुंदर असतात खायला हे, आंबट गोड मस्त वाटतात. हे बघू शकता, इथं पण आहेत. आता थोडे तोडलेत त्यामुळे तुरळक दिसतील तुम्हाला. हे असे असतात करवंदाची पिकलेली फळं आणि हिरवी फळं दोन्ही पण दाखवलेत तुम्हाला मी. हे बघू शकता, इथं पण दिसतील तुम्हाला या ठिकाणी. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. ह्या इथं एक बघू शकता तुम्ही, इथं एक छान आहे, आता मी खाणार आहे हे. हे बघू शकता, फार सुंदर आहेत फळं आणि इतकं ऊन आहे ना, भयानक ऊन आहे. तापमान हे यावर्षी बरंच ऊन लागतंय आणि हे डोंगर भाग असल्यामुळे उलट जरा उंचीला आहे ना माझी बाग, त्यामुळे उंच जरा जास्तच ऊन लागते. बघू शकता इकडे डोंगर कसं आहे बघा, कसला डोंगर आहे बघू शकता. इकडे माझे बांबू वगैरे लावले आहेत मी थोडेसे, एक दोन बेट आहेत बांबूचे ह्या ठिकाणी. हे असं साईडला लावलेले आहेत. इथे उंबराचं झाड आहे ह्या ठिकाणी, इथं बांबूचं आहे, इथं परत निलगिरीचं एक आहे. हे बघू शकता, हे समोर निलगिरीचं आहे आणि इथं बांबू आहेत थोडेसे. हे आम्ही असं ह्या ठिकाणी बांबूचे थोडंसं लावलेले आहेत, ह्या ठिकाणी थोडेसे लावलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.